सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सेमीकंडक्टर उत्पादनात स्वावलंबी होण्याच्या दिशेनं भारताची वाटचाल सुरू असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. जीएसटी परिषदेची उद्यापासून नवी दिल्लीत बैठक. 12 आणि 28 टक्क्यांचा टप्पा हटवण्याचा निर्णय होण्याची शक्यता. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याकरता हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसंदर्भात शासन निर्णय जारी. उपोषण सोडत आंदोलन मागं घेतल्याची मनोज जरांगे यांची घोषणा. आणि अफगाणिस्तानातल्या भूकंपबळींची संख्या 1400वर. भारत एक बळकट सेमीकंडक्टर परिसंस्था निर्माण करत असून त्यामुळं देश जागतिक स्तरावर स्पर्धात्मक आणि स्वावलंबी बनेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या यशोभूमी इथं आज सेमिकॉन इंडिया 2025चं उद्घाटन करताना ते बोलत होते. सेमीकंडक्टर उद्योगाच्या विकासासाठी जग भारतावर विसंबून असल्याचं ते म्हणाले. जागतिक चिप बाजारपेठेत भारताच्या वाढत्या प्रभावावर त्यांनी भर दिला. 21व्या शतकात या लहान चिप्समध्ये मोठी शक्ती असल्याचं ते म्हणाले.
सेमीकंडक्टर की दुनिया में एक बात कही जाती है, oil was black gold, but chips are digital diamonds. 21वीं शताब्दी की शक्ति छोटी सी चिप में सिमट करके रह गई है। ये चिप भले छोटी सी है, लेकिन इसमें दुनिया की प्रगति को बड़ी गति देने की ताकत है।
येत्या काही वर्षात जागतिक सेमीकंडक्टर बाजारपेठ 1 ट्रिलियन डॉलर्सचा टप्पा ओलांडण्याचा अंदाज आहे आणि भारत त्यात महत्त्वाची भूमिका बजावेल, असं ते म्हणाले. 2021पासून मंजूर झालेल्या 10 सेमीकंडक्टर प्रकल्पांमध्ये 18 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली जात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. नोएडा आणि बेंगळुरूमधली डिझाईन केंद्र जगातल्या काही सर्वात प्रगत चिप्स बनवण्यावर काम करत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यावेळी उपस्थित होते. देशात 5 सेमीकंडक्टर युनिट्सचं बांधकाम प्रगतीपथावर आहे. काही महिन्यात आणखी 2 युनिटद्वारे उत्पादन सुरू होईल, असं वैष्णव यांनी यावेळी सांगितलं. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची 56वी बैठक उद्या आणि परवा नवी दिल्लीत होणार आहे. करांचं सुसूत्रीकरण आणि कर विवरणपत्र भरण्याच्या प्रक्रियेचं सुलभीकरण यासह नव्या जीएसटी सुधारणांबाबत या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून याविषयी सुतोवाच केलं होतं. जीएसटीचे फक्त 5% आणि 18% हे दोनच स्लॅब ठेवून 12 आणि 28 टक्क्यांचे स्लॅब काढून टाकण्याचा निर्णय या बैठकीत होण्याची शक्यता आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याचा शासन निर्णय राज्य सरकारनं आज जारी केला. त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलं आणि गेले 5 दिवस MUMBAI त सुरू असलेलं आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा केली. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR 2 महिन्यात काढण्यासाठी 2 महिन्याची मुदत सरकारनं मागितली आहे. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची आझाद मैदानावर भेट घेऊन त्यांना हैदराबाद गॅझेटियरबाबत शासनानं तयार केलेला मसुदा दाखवला. सातारा आणि औंध गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. मराठा आंदोलकांवर दाखल गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया महिना अखेरपर्यंत पूर्ण केली जाईल. MUMBAI त आंदोलकांच्या वाहनांवर लावलेला दंड मागे घेतला जाईल. आरक्षण आंदोलनात मरण पावलेल्यांच्या वारसांना सरकारी महामंडळात नोकरी दिली जाईल, तसंच मृतांच्या वारसांना आर्थिक मदत दिली जाईल, असं आश्वासनही सरकारनं दिलं आहे. जात प्रमाणपत्र पडताळणीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून 3 महिन्यात पूर्ण करण्याचं आश्वासनही सरकारनं दिलं आहे. त्यानंतर आंदोलकांनी फटाक्यांची आतषबाजी करत आणि गुलाल उधळत जल्लोष केला. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीचा शासन आदेश सरकारनं आज जारी केला. त्यानुसार मराठा समाजातल्या नागरिकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सोपी केली जाणार आहे. यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत केल्या जातील. कुणबी प्रमाणपत्र घेण्यासाठी इच्छुक असलेल्या मराठा समाजातल्या जमिनीच्या मालकीचा पुरावा नसणाऱ्या व्यक्तींना प्रतिज्ञापत्र सादर करावं लागणार आहे. 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी या भागात राहत असल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद करावं लागणार आहे. त्या आधारे सक्षम अधिकारी स्थानिक चौकशी करून खातरजमा करतील. त्यात प्रतिज्ञापत्र सादर करणाऱ्या व्यक्तीच्या नातेसंबंधातल्या कुणाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल तर आणि प्रतिज्ञापत्र सादर करणारी व्यक्ती ही प्रमाणपत्र मिळालेल्या व्यक्तीच्या कुळातली असल्याचं प्रतिज्ञापत्र कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या व्यक्तीला द्यावं लागेल. या प्रमाणपत्राची तपासणी ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांची समिती वंशावळ समितीच्या साह्यानं करेल. त्यानंतर मराठा समाजातल्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल, असं या आदेशात म्हटलं आहे. MUMBAI च्या आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्यांना सरकारनं बळाचा वापर करून हटवायला हवं होतं, असं मत MUMBAI उच्च न्यायालयानं आज व्यक्त केलं. या आंदोलनामुळे नागरिकांची गैरसोय होत असल्याबाबतच्या याचिकेवर प्रभारी मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. काहीजण पोलिसांचं ऐकत नसल्याचं महाधिवक्ता डॉ. सराफ.
न्यायालयाला सांगितलं. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी सरकारनं जरांगे यांना नोटीस बजावली असून त्यांनी सांगितल्यावरच लोक ऐकतील असंही त्यांनी नमूद केलं. यावर तुम्ही त्यांच्या लोकप्रियतेवर अवलंबून आहात का? तुम्ही आमच्या आदेशाचं पालन का करू शकत नाही? आंदोलकांची संख्या 5,000वरून 1 लाखापेक्षा जास्त झाल्याचं तुम्ही कोर्टाच्या निदर्शनाला का आणून दिलं नाही, असे प्रश्न न्यायालयानं विचारले. मराठा आरक्षण आंदोलकांच्या मागण्यांवर कायदेशीर निकषांवर टिकेल असा तोडगा काढण्यात यश आल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाधान व्यक्त केलं आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या प्रयत्नांमुळे हे यश मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. या आंदोलनामुळे मुंबईकरांना झालेल्या त्रासाबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली.
जे मराठवाड्यात राहणारे आमचे मराठा समाजाचे लोक आहेत, यांचा कधी काळी त्यांच्या रक्तनात्यातल्या कोणाचाही कुणबी म्हणून उल्लेख झाला असेल तर त्यांना आपल्याला नियमाने ते सर्टिफिकेट देता येतं आणि हैदराबाद गॅझेटियरमुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे आणि त्यातनं फॅमिली ट्री एस्टॅब्लिश करून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे. म्हणजे एकीकडे ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते आरक्षण मिळेल आणि जी ओबीसी समाजात भीती होती की सरसकट सगळे अशा प्रकारचं आरक्षण घेतील आणि ज्यांच्याकडे पुरावा नाही तेही आरक्षण घेतील आणि इतरही समाजाचे त्याच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील, तर अशा प्रकारे आता या ठिकाणी होणार नाही.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडून किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत सुलभ खरेदीसाठी उपयुक्त ठरणारं कंपास किसान ॲप्लिकेशन केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांनी आज लॉन्च केलं. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून नोंदणी, स्लॉटचं आरक्षण तसंच व्यवहारांची नोंद आणि पाठपुरावा करणं शेतकऱ्यांसाठी सोपं होणार आहे. तेलंगणामध्ये आमदार के कविता यांना पक्षविरोधी कारवाया केल्याबद्दल पक्षातून निलंबित केलं आहे. BRS अर्थात भारत राष्ट्र समितीचे अध्यक्ष के चंद्रशेखर राव यांनी त्यांची कन्या कविता हिला निलंबित करण्याचा निर्णय घेतला आहे. सततच्या पावसानं पंजाबमधली पूरस्थिती अजूनही गंभीर झाली आहे. भाक्रा धरणासह विविध धरणातून नियंत्रित स्वरूपात पाणी पुरवठा होत असल्यानं नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आहे. राज्यातल्या 12 जिल्ह्यांना या पुराचा फटका बसला असून आतापर्यंत 29 जणांचा मृत्यू झाला आहे. अफगाणिस्तानात रविवारी झालेल्या भूकंपात बळी गेलेल्यांचा आकडा 1400च्या वर गेला आहे, तर हजारो जण जखमी झाले आहेत. 6 रिश्टर स्केल तीव्रतेच्या या भूकंपाचं केंद्र नंगरहार प्रांताची राजधानी जलालाबादपासून 27 किलोमीटर ईशान्येला भूगर्भात 8 किलोमीटरवर होतं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सेमीकंडक्टर उत्पादनात स्वावलंबी होण्याच्या दिशेनं भारताची वाटचाल सुरू असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. जीएसटी परिषदेची उद्यापासून नवी दिल्लीत बैठक. 12 आणि 28 टक्क्यांचा टप्पा हटवण्याचा निर्णय होण्याची शक्यता. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याकरता हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसंदर्भात शासन निर्णय जारी. उपोषण सोडत आंदोलन मागं घेतल्याची मनोज जरांगे यांची घोषणा. आणि अफगाणिस्तानातल्या भूकंपबळींची संख्या 1400वर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.